नमस्कार, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Mandeli fry. हे तुम्ही स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकता. मांदेली कशी कुरकुरीत करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. मी इथे पाचशे ग्राम मांदेली घेतली आहे. ती स्वच्छ सात आठ वेळेस धुवून घ्यायची. त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता हे मसाले या मांदेलीला छान असे चोळून घेऊ. हे मसाले मांदेल्यांना छान असे लावून झालेले आहेत. हे आता असेच दहा मिनटं बाजूला ठेवून घेऊया. कोटिंग करण्यासाठी लागणारं साहित्य:
दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे रवा.
हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर गॅसवर तवा ठेवून घ्यायचा, त्यामध्ये तेल घालायचं. आता आपण मांदेली या कोटिंगमध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायची. दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशाच बाकीच्या मांदेल्यांना कोटिंग करून स्लो ते मीडियम गॅसवरती शॅलो फ्राय करून घ्यायचं. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मांदेलीची एक बाजू फ्राय झाली की दुसऱ्या बाजूनी पण फ्राय करून घ्यायची. अशाच प्रकारे बाकीच्या बी मांदेल्या फ्राय करून घ्यायच्या. चला भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.